नमस्कार, तुम्हा सर्वांचे डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आज मी तुम्हाला गोल्ड पॉलिश मंगळसूत्र घेऊन आले आहे. डिझाईन बघू शकता तुम्ही, खूप छान अशा डिझाईन आहेत. पेंडंटमध्ये पण आणि वाट्यामध्ये पण डिझाईन अवेलेबल आहेत. गोल्ड पॉलिश मंगळसूत्र आहेत. फक्त सोळाशे रुपयाला मंगळसूत्र आहेत. तुम्ही हेच मंगळसूत्र शॉपमध्ये गेला असता तुम्हाला तीन हजाराला मिळेल. आपल्याकडे होलसेल प्राईसने मिळेल आणि पार्सल तुम्हाला सात ते आठ दिवसामध्ये पार्सल मिळेल. ॲड्रेसवर पण डिपेंड आहे, ॲड्रेस कुठला आहे ते. आणि ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. धन्यवाद.